नमस्कार. lagnanantr hoilch prem या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या काव्याने श्रीखंड बनवलेलं असतं. काव्याने पार्थला ते श्रीखंड खायला दिल्यावर आता फक्त पार्थ एकच चम्मच खातो. तेव्हा आता काव्याला असं वाटतं की अरे वा, खूप खुश झालेली असते ती की का पार्थने वाटी घेतली, चमचा घेतला आणि ते श्रीखंड खातो आहे. पण नेमकं पार्थने एकच चमचा घेतलेला असतो, त्याच्यामुळे आता काव्याला परत राग येतो की पार्थने फक्त एकच चमचा घेतला. काव्याला असं वाटतं की पार्थला माझ्याबद्दल थोडंसं प्रेम वाढलेलं आहे असं वाटत असतं. पण पार्थ तो चमचा ठेवून म्हणतो की आजचं एवढं कडू श्रीखंड मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात कधीच खाल्लं नसेल. काव्य, आता तुम्ही फक्त एक काम करा, मला लवकरात लवकर घटस्फोट देण्याचा लवकरात लवकर निर्णय घ्या आणि मला मोकळं करा. आता फक्त 7च दिवस राहिले आहे घटस्फोटाचे, त्यातला तर एक दिवस आता गेलाच. तेव्हा आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याचा चेहरा खूप हसरा झालेला असतो, कारण पार्थ जेव्हा श्रीखंड खातो पण आता पूर्ण मुरगडलेला असतो. तिला खूप वाईट वाटत असतं की मी पार्थसाठी आता काय करू, मला घटस्फोट घ्यायचा नाही आहे, पण आता काय करू मी, असं ती मनातल्या मनात विचार करत असते. तर मंडळी, आता काव्या पार्थला घटस्फोट देणार का आणि दोघांमधलं बिनसलेलं व्यवस्थित होईल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.